कुठून आणलाय हा ट्रेंड काय माहित बुवा. अग्या बायका अडवून गेल्या, अग्या लोकांच्या बायका अडवल्या नुसतं. काय माहित आहे, घेऊन या नाही तर नवऱ्यांना डाय मारिते. नाही आणलं का नवऱ्यांना डाय मारून मारिते डायरेक्ट. बायको सोबत कधी यायचं नाही, बायको एवढी चुना लाविते ना प्रमाणाच्या बाहेर. बाई ना मला लावला पाच मिनिटात दोनशे रुपयाला चुना. तर मग बघू शकता हिला आपण दिलंय बावल्याचं घेऊन, ती येड्यावानी बावलंच घेऊन फिरू राहिली.
तिकडं बघ, तेव्हा ते वाईट वाईट.
हा अजून तिकडं म्हणते की त्याच्यामुळं म्हणतो बाबा बायको सोबत कधी फिरायला जायचं नाही. बायको सोबत गेलं का एवढं वैतागत आहे का प्रमाणाच्या भाऊ. हे ना मला आजच्या आज दोन हजार रुपयाला चुना लावलाय. आता काय सांगायचं बाय, कशी हसू राहिली. अजून तिला एक्सप्रेस इन हॉटेलवर यायचे जेवायला. किती फुल नाही का. आता ती पुरी अडवून जायची, ती येडी झाली आता, डाय डोक्यात येडी झाली. मित्रांनो हे ते कानात घालते का नाही, आणलं नाही तर मला तीन दिवस झालं जेवायला दिलं नाही. तीन दिवस झालं उपाशी होतो. दोनशे रुपये गेलो नाशिकला आणि घेऊन आलो तेव्हा बाबा आज पोटभर जेवलोय. काय सांगा त्या लय बेकार हाल झाले. कंता ट्रेंड काय येईल, ट्रेंडच जाऊन द्या, पण इथं नवरे मारा आले ना उपाशी. आता काय सांगा त्या या बायकांनी काय जी जी नवऱ्यांचं जिना आराम करून टाकलं या ट्रेंड मुळे. काय सांगायचं, नाशिक मध्ये भेटलं चार दुकान हिंडलो तरी सापडाना, नुसते बंद संपले संपले. डायशाली मारला गेलो तवा घेऊन आलो. बाबू बाबू दोनशेचं पेट्रोल आणि दोनशेचं हे ट्रेंड. ती बघा बघा पागलखान्यात न्यायचंय आता मला, मला न्यायचं आणि तिला न्यायचं. बा याडावलीची याडावली आता. ए देवा रे देवा रे, काय करावं आता. कोणतं घ्यायचंय, कोणतं? ये हे का आलं तू बारीक पोर आहे का? हा घ्या हा तुला सापाटा भरू का?
घ्यायचं.
ते कितीला आहे? कोणता हे घ्यायचंय का? ते चमकी निघणार नाही का पण येड्याच्या पोटच्या आवर.
ते चमकी निघून जाईन ना.
कुठून आणलाय हा ट्रेंड काय माहित बुवा. अग्या बायका अडवून गेल्या, अग्या लोकांच्या बायका अडवल्या नुसतं काय माहित आहे. घेऊन या नाही तर नवऱ्यांना डाय मारिते, नाही आणलं का नवऱ्यांना डाय मारून मारिते डायरेक्ट. याडावून गेली पपली हे बाय येड्यावानी सकाळपासून ही असंच चालय करू राहिली. लय बेकार रे बाबा, काय सांगत आहे आजची परिस्थिती. बायकांनी काय केलं हे काही बी काही म्हणलं का हा, तिनं आणलं मला घेऊन या, तिनं आणलं मला घेऊन या. बघा याडावून गेली, याडावून म्हणजे आता मला वाटतं पागल खाण्यात न्यायची. बघा लय बेकार लय. मित्रांनो लग्न केलं नाही तेच बरं यार, लग्न केलं का असं राहतंय.
ते अडवून जायचं आता ते काय आणले त्याच्यावर.